यार, जर तुम्ही अजूनपर्यंत आयुष्मान कार्ड नाही बनवलं तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. आता आयुष्मान कार्ड बनवणं खूप सोपं झालंय, म्हणजे तुम्ही घरी बसल्या बसल्या 5 मिनिटात तुमच्या फोनवरून आयुष्मान कार्ड बनवू शकता. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजवणार आहे, म्हणजे आयुष्मान कार्डसाठी अप्लाय कसं करायचं, त्याच्यानंतरची कम्प्लीट अख्खी प्रोसेस, आणि त्यानंतर आपण हे पण बघू शकतो की कसं तुम्ही या कार्डला तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करू शकता. ठरलं तर मग. पण ही जी प्रोसेस आहे ना ती 3-4 मिनिटाचीच आहे, म्हणजे फारसा काही वेळ लागणार नाहीये. पण ह्या आधी आपण हे जाणून घेऊया की या कार्डचा काय फायदा आहे, कोणत्या कोणत्या फॅमिलीज एलिजिबल आहेत या कार्डसाठी आणि हा कार्ड तुम्ही कुठे कुठे वापरू शकता. चला, सर्वात आधी आपण बघूया की आयुष्मान कार्ड म्हणजे नेमकं काय. आयुष्मान स्कीम ही सरकारची एक हेल्थ इन्शुरन्स स्कीम आहे, ज्यात तुमच्या परिवाराला 5 लाखांपर्यंतचं हेल्थ इन्शुरन्स एकदम मोफत मध्ये मिळतं. म्हणजे तुम्हाला एक आयुष्मान कार्ड इश्यू केलं जाईल. ते कार्ड दाखवून तुम्ही कोणत्याही प्रायव्हेट किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन 5 लाखांपर्यंतचा कोणताही इलाज करून घेऊ शकता, ते पण एकदम फ्रीमध्ये. ह्याच्या व्यतिरिक्त या स्कीमचे पण अजून काही खास फीचर्स आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्यामध्ये असं आहे ना की जर कोणतं तुमचं परिवारातलं एक सदस्य आधीपासूनच आजारी असेल तर त्यांचा पण आजार पूर्णपणे कव्हर होतो ह्या स्कीम मध्ये. जर तुमच्या घरी कोण वयस्कर आहे ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हार्टचा त्रास असेल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, कारण हे सुद्धा आयुष्मान स्कीम मध्ये कव्हर होतं पहिल्या दिवसापासून. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा वेट करावा लागणार नाही, म्हणजे थांबावं लागणार नाही. आता या स्कीम मध्ये फॅमिली साईज, एज, जेंडर ह्या सगळ्यांवर काही रेस्ट्रिक्शन नाही, म्हणजे कोणीही ह्यात अप्लाय करू शकतो. आणि या स्कीम मध्ये हॉस्पिटलचे सगळे सगळे जे चार्जेस असतात ना, म्हणजे रूम रेंट पासून, डॉक्टरचे फीज पासून, प्रोसिजरचा खर्च, औषधांचा खर्च, हे सगळं सगळं कव्हर होतं ह्या स्कीमच्या अंदर. बस एवढं लक्षात ठेवा की ह्या स्कीमसाठी ना प्रत्येक जण एलिजिबल नाही. आता ह्या स्कीमला अप्लाय करण्यासाठी सरकारने अशी क्लिअर इन्कम क्रायटेरिया तर नाही ठेवली आहे, पण एक ना एक लिस्ट टाकली आहे ज्यात त्यांनी मेन्शन केलंय की कोणते फॅमिलीज एलिजिबल नाहीये ह्या स्कीमसाठी. जर तुम्ही या कोणत्याही पॉइंट्स मधून येता तर तुम्ही एलिजिबल नाही आहात. आता बघा, मी पुढे सांगते. Families owning motorised vehicles, cars or tractors, म्हणजे ज्या परिवाराकडे गाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा कोणतेही मोटराइज्ड व्हेकल असेल ते ह्या स्कीमसाठी एलिजिबल नाही आहे. दुसरं आहे household with Kisan credit card with credit limit of 50,000 or more. ह्याचा अर्थ झाला जर तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड असेल आणि त्याची लिमिट 50,000 पेक्षा जास्त असेल तरीही तुम्ही ह्या कार्डसाठी एलिजिबल नाही आहात. तिसरं आहे household with member earning 10,000 or more per month, म्हणजे जर तुमचा परिवारातला एक सदस्य 10,000 पेक्षा जास्त कमवतोय दर महिन्याचे तर तुम्ही किंवा तुमचा परिवार ह्या स्कीमसाठी एलिजिबल नाही आहात. गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आणि इन्कम टॅक्स पेयर्स, म्हणजे जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल किंवा इन्कम टॅक्स पेयर असाल तर तुम्ही तर ह्या स्कीमसाठी अप्लायच नाही करू शकत. नेक्स्ट आहे फॅमिलीज ओनिंग लँडलाईन, रेफ्रिजरेटर्स आणि वॉशिंग मशीन. जर तुमच्याकडे घरी लँडलाईन फोन असेल किंवा आपलं फ्रीज असेल किंवा कपडे धुवायची वॉशिंग मशीन असेल, तरीही तुम्ही या स्कीमसाठी एलिजिबल नाही आहात. शेवटचं, household with 5 acres or more of agricultural land, म्हणजे जर तुमच्याकडे 5 एकर पेक्षा जास्तची जमीन असेल तरीही तुम्ही या स्कीमसाठी अप्लाय नाही करू शकत आणि तुम्हाला हा कार्ड नाही मिळू शकत. आता मला माहितीये की तुमच्यापैकी बरेच लोक ह्या कोणत्या ना कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असतील आणि तुम्ही विचार कराल की यार आता नेक्स्ट काय करायचं, म्हणजे आम्हाला तर नाही मिळणार हा फ्री 5 लाखाचा इन्शुरन्स. म्हणजे तुमचं तर ठीक आहे एखाद्या वेळेस, पण तुमच्या घरी कोण वयस्कर असेल आणि त्यांचं वय 70 पेक्षा जास्त असेल तर सरकारने त्यांच्यासाठी एक वेगळी स्कीम सुद्धा काढलेली आहे. सो त्याचं तुम्ही टेन्शन घेऊच नका. ही स्कीम आता त्यांनी नोव्हेंबर 2024 मध्येच काढली होती. त्याचं नाव आहे आयुष्मान वया वंदना योजना. आता बरेच लोक इथे कन्फ्युज होतात because ह्या स्कीम मध्ये सुद्धा सरकार 5 लाख पर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स देते, बट ते फक्त आणि फक्त सिनियर सिटीजनसाठी ज्यांचं वय 70 पेक्षा जास्त आहे. आता जे कन्फ्युज होतात ते नीट लक्ष देऊ नका. ह्या दोन्ही स्कीमचे नाव सारखी आहेत पण हे स्कीम्स वेगळ्या आहेत. माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, जर तुमच्या घरी कोणी 70 वर्षापेक्षा जास्तचा वयस्कर माणूस असेल तर त्यांच्यासाठी त्यांच्या नावाने तुम्ही ही स्कीम घ्या आणि ह्या स्कीमसाठी अप्लाय करा, because हे खूप हेल्पफुल आहे खरंच. म्हणजे काळजी नका करू, ह्या स्कीमसाठी अप्लाय कसं करायचं हे सगळं मी तुम्हाला नक्की सांगेन, फक्त व्हिडिओ एंड पर्यंत बघा. तर आता एवढं तर तुम्हाला कळलंच ना की आयुष्मान कार्ड नेमकं काय आणि आयुष्मान वया वंदना शी डिफरंट कसं आहे, दोघांची एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे आणि दोघांमध्ये काय फरक आहे. आता बघूया की तुम्ही या दोन्ही कार्डला कसं अप्लाय करू शकता. आता आपण आयुष्मान कार्ड पासून सुरुवात करूया. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की 3-4 मिनिटाची प्रोसेस आहे हार्डली. सो येस, खूप सिम्पल प्रोसेस आहे. आता ही पूर्ण प्रोसेस मी माझ्या फोनवर दाखवणार आहे की तुम्ही फोन मधून कसं अप्लाय करू शकता, डाउनलोड करू शकता आणि इझिली ह्या स्कीम मध्ये अप्लाय करू शकता. आता मी स्क्रीनवर तुम्हाला लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला गुगल प्ले स्टोअर वर जाऊन आयुष्मान ऍप डाउनलोड करायचं आहे. आता जी कोणती लँग्वेज तुम्हाला युज करायची आहे त्या लँग्वेज वर जाऊन तुम्ही सिलेक्ट करा आणि मग तुम्ही लॉग इन वर क्लिक करा. ओके, आता जसंच तुम्ही लॉग इन वर क्लिक कराल इथे ना दोन उपाय येतील, एक as operator or as beneficiary. तुम्हाला बेनिफिशरीच्या ऑप्शनवर सिलेक्ट करायचंय आणि खाली कॅप्चा टाकायचा जो काही असेल तो. आता कॅप्चा झालं की तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तिकडे टाकलं की तुम्हाला OTP येईल, ते एंटर करून तुम्हाला कॅप्चा कोड भरावा लागेल. हे सगळं भरून तुम्हाला फक्त लॉग इन वर क्लिक करायचं. आता इथे सगळ्यात आधी तुम्हाला स्कीम मध्ये PMJAY वर सिलेक्ट करायचंय. ह्याच्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचंय जे काही असेल ते. त्याच्यानंतर सब स्कीम, आता ह्याचा अर्थ असा आहे की इकडे बरेच लोक आपला आयुष्मान कार्ड बनवू शकतात असं. आता इथे आशाचा अर्थ आहे आशा वर्कर, AWWAWH चा अर्थ आहे अंगणवाडी आशा वर्कर, PM जनमन म्हणजे जे लोक PM Jan Dhan योजनाच्या अंडर आहेत. तर बेसिकली या तुम्ही ह्या कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. सिम्पल. जर तुम्हाला काहीच कळत नसेल तर PMJY वर क्लिक करा, सिम्पल. आता पुढच्या ड्रॉपडाऊन मध्ये सर्च बाय मध्ये तुम्हाला 4 नंबर्स मिळतील. त्याच्यामधला सर्वात इझी आधार नंबर आहे, ते सिलेक्ट करा. आधार सिलेक्ट केल्यावर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करावा लागेल. कॅप्चा एंटर केलं की तुम्हाला त्याच्यानंतर सर्च वर क्लिक करायचं. जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर तुमचं पेज असं काहीतरी ओपन होईल, जिकडे तुमची आणि तुमच्या अख्ख्या परिवाराचे डिटेल्स दिसतील. आता इथे बघा की ज्यांचं कार्ड ऑलरेडी बनलं आहे त्यांच्या नावावर फक्त डाउनलोड कार्ड तो ऑप्शन दिसतोय आणि ज्यांचं कार्ड नाही बनलं त्यांच्या नावाच्या वर बघा do eKYC चं ऑप्शन दिसतंय. आता जसंच तुम्ही do eKYC वर क्लिक कराल तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील, आधार OTP, fingerprint इत्यादी. आता तुम्हाला आधार OTP वर सिलेक्ट करावं लागेल, कारण बाकी 3 ऑप्शन्स मध्ये तुमचं बायोमेट्रिक मशीनची गरज लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला सेंटरवर जावं लागेल. सो ते करायचं नाही म्हणून आधार OTP वर करू शकता. आधार OTP select केलं तर त्याच्यानंतर आधार नंबर दिसेल आणि तुमचा जो मोबाईल आहे त्याच्यावर एक OTP येईल. OTP जर तुम्ही एंटर केलं, तुमचे सगळे डिटेल्स जसे की तुमचं नाव, फोटो हे सगळं आपोआप येऊन जाईल. इथे बस तुम्हाला तुमचा एक रिसेंट फोटो परत टाकायचा आहे, म्हणजे त्याच्यामधून तुम्ही तुमच्या फोनच्या सेल्फी कॅमेरामधून पण घेऊ शकता. तसंच मी आता हे अपलोड करेन. पेजमध्ये खाली जाऊन तुमच्याकडून हे काहीतरी वेगळीच इन्फॉर्मेशन मागेल, म्हणजे mobile number, relation, state, district हे सगळं तुम्हाला टाकावं लागतं आणि तुमचं eKYC त्याच्यानंतर कम्प्लीट होऊन जातं. ठीक आहे. आता कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फक्त ऍपच्या डॅशबोर्ड मध्ये जायचंय. तुम्हाला तिकडे ऑप्शन्स दिसतील, तुम्हाला बस डाउनलोड कार्ड वर क्लिक करायचंय. जसंच तुम्ही क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन परत करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला डाउनलोड प्रिंट करण्याचे ऑप्शन्स दिसतील. हा जो कार्ड आहे ना त्याच्यामध्ये PMJAY ID आहे. हॉस्पिटलवाले फक्त हाच ID note करून घेतात, बाकी काय नाही प्रोसेसिंगसाठी. आता यार ही खूप स्ट्रेट फॉरवर्ड प्रोसेस होती. आता आपण बघूया जे 70 वर्षाचे वयस्कर आहेत त्यांच्यासाठी जर तुम्हाला आयुष्मान वया वंदना कार्ड हवा असेल तर त्याची प्रोसेस काय आहे. आता यासाठी परत मी माझा फोन वापरणार आहे. आता याच्यासाठी तुम्हाला आयुष्मान ऍप डाउनलोड करावा लागेल. आता मी माझ्या ऍप स्टोअर मध्ये जाऊन डाउनलोड करते, तुम्हाला तुमच्या प्ले स्टोर मधून मिळेल किंवा ऍप स्टोर मधून. आता याच्यामध्ये तुम्हाला आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, मग लॉग इन वर क्लिक करायचं. त्याच्यानंतर ऍप मध्ये ना एकदम खाली जाल ना तर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, click here for enrolment of 70 years or more. आता तुम्हाला यावर क्लिक करायचं. आता त्याचे बेनिफिशरी आहे म्हणजे हा कार्ड ज्यांच्यासाठी बनवायचं त्यांचा आधार नंबर आणि फॅमिली ID enter करायचं आहे. आता इथे जो पण बेनिफिशरी आहे म्हणजे ज्यांच्यासाठी तुम्ही हा कार्ड बनवताय त्यांचा आधार नंबर आणि फॅमिली ID enter करावा लागेल. आता त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टेटवर क्लिक करायचंय आणि फक्त एक कॅप्चा एंटर करावा लागेल, सर्च वर क्लिक करायचं. त्यानंतर आता बघा इथे डिटेल्स एंटर केल्यावर त्यांचं नाव लिस्टमध्ये नाहीये, तर तुम्हाला फ्रेश अप्लाय करावं लागेल. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या ऑप्शनवर click here for enrolment of 70 years or more ह्याच्यावर क्लिक करा. इथे पहिली स्टेप आहे, चेक करा की नाव ऑलरेडी लिस्टमध्ये आहे की नाही. आता जस्ट because तुम्हाला माहिती आहे की तुम्ही फ्रेश अप्लाय करणार आहात, इथे सर्वात आधी तुम्हाला ई केवायसी करावं लागेल. जसं की आता मी तुम्हाला सांगितलं की आधार OTP वर क्लिक करावं लागेल. आता OTP येईल, दोन OTP येतील. एक OTP तुम्हाला मोबाईल नंबरवर येईल, म्हणजे जो तुमच्या आधारशी लिंक्ड आहे, आणि दुसरा OTP तुम्हाला त्या नंबरवर येईल जो नंबर या ऍपमध्ये तुम्ही लॉग इन केलाय. आता दोघांना तुम्ही एंटर केलं. आता जसंच तुम्ही दोन्ही OTP ना एंटर कराल तर तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही ह्या कोणत्याही स्कीम्सच्या अंडर ऑलरेडी कव्हर्ड आहात का. तर तुमचे आई बाबा किंवा तुमचे आजी आजोबा जर ह्या स्कीम मध्ये कव्हर्ड नसतील तर तुम्ही नन ऑफ the above वर सिलेक्ट करू शकता. आता याच्या पुढे ई केवायसी पूर्ण होऊन जाईल. बस त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरीचा एक लाईव्ह फोटो तुमच्या मोबाईल फोनवरून काढून टाकायचा आहे. जसं तुम्ही हा अपलोड कराल, पेजवर खाली एक इन्फॉर्मेशन मागतील, म्हणजे mobile number, relation, state, district हे सगळं तुम्हाला टाकावं लागेल. आता बघा, शेवटला तुम्हाला एक ऑप्शन येईल की तुमच्या परिवारमध्ये अजून कोणी आहे का 70 वर्षाचं, जर असतील तर तुम्ही त्यांचे पण डिटेल्स टाका. म्हणजे जर आजीसाठी तुम्ही अप्लाय करता तर आजोबा आहेत, किंवा आजोबासाठी अप्लाय करता आजी आहे, किंवा जे कोणी असतील त्यांचे तुम्ही डिटेल्स टाकू शकतात. आता इथे तुम्हाला फक्त सबमिट वर क्लिक करायचंय. त्यांचे डिटेल्स टाकून झाल्यावर तुम्हाला ओके वर क्लिक केलं ना, परत एकदा तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करावा लागेल. जसं तुम्ही आता प्रोसीड वर क्लिक कराल, तुम्हाला आयुष्मान कार्ड दिसेल बघा. आता इथून तुम्हाला कार्डला डाउनलोड करून प्रिंटचं ऑप्शन पण करू शकतात नंतर कुठे करायचं असेल तर. आता यार मी ह्या डिटेल व्हिडिओमध्ये दोन्ही कार्डचा प्रोसेस दाखवलाय, म्हणजे लिटरली दोन्ही कार्डला तुम्ही अप्लाय कसं करू शकता आणि एंटायर कम्प्लीट प्रोसेस. बस व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला एवढंच रिक्वेस्ट करेन, जर तुमचा परिवार किंवा तुम्ही किंवा तुमचे आई बाबा ह्या दोन्हीपैकी कोणत्याही स्कीमसाठी एलिजिबल असाल तर प्लीज तुम्ही यासाठी अप्लाय करा. ही माझी एक विनंती आहे, कारण की असे इन्शुरन्सेस गरज असताना वेळेवर कामावर येतात म्हणून. Thank you.